शिरोळ तालुक्यावर कुरुंदवाड शहराचा पुन्हा एकदा झेंडा फडकला. राज्यात आणि देशात नंबर एकचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या शिरोळ तालुका मंडल उपाध्यक्षपदी कुरुंदवाड येथील भाजपाचे एकनिष्ठ सामाजिक कार्यकर्ते संजय रघुनाथ डोंगरे यांची निवड करण्यात आली आहे. तालुकाध्यक्ष मुकुंद उर्फ बाळासाहेब गावडे यांनी निवडीचं पत्र दिलं. कुरुंदवाड संस्थानकालीन शहरात संजय डोंगरे मागील अनेक वर्षापासून भाजपचे काम करतात. डोंगरे हे नेहमी सामाजिक बांधिलकीला धरून असून ते कोणत्याही पदाची अपेक्षा न करता निस्वार्थी भावनेनं कार्य करत असतात. त्यांच्या कार्याची दखल घेऊन आज कुरुंदवाड येथे भारतीय जनता पार्टीच्या शिरोळ तालुका मंडल उपाध्यक्षपदी निवड करून डोंगरे यांना नियुक्तीचं पत्र देऊन अभिनंदन केलं. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर होते. यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे म्हणाले, कुरुंदवाड येथील भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते संजय डोंगरे हे सामाजिक कार्यात कार्यरत आहेत. डोंगरे यांचं उत्तम सामाजिक कार्य, भक्कम पक्ष संघटन, मिळालेल्या पदांवर उत्तम कार्यशैलीने यशस्वी काम करण्याचं कौशल्य तसेच संयमी व सर्वांना सोबत घेऊन जाण्याची कला अवगत असल्यानं या सर्व उत्तम बाबींचा विचार करून त्यांनी भारतीय जनता पार्टी शिरोळ तालुका मंडल उपाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. या पुढील काळात भाजप पक्षासाठी जोमाने काम करून पक्षाची विचारधारा तालुक्यातील गावागावात रुजवण्याचं काम करावं असं तालुकाध्यक्ष गावडे यांनी सांगितलं. यावेळी बोलताना नूतन उपाध्यक्ष डोंगरे म्हणाले की भारतीय जनता पार्टीचे ध्येयधोरणं, आचारविचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील राहणार. शिरोळ तालुक्यात प्रत्येक गावात वाडी वस्तीवर भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढवणार, तसेच विविध क्षेत्रातील युवकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी तसेच जास्तीत जास्त युवकांना भाजपमध्ये सामील करण्यासाठी अधिक परिश्रम घेणार असल्याचं नूतन तालुका उपाध्यक्ष संजय डोंगरे यांनी मराठी एस न्यूजशी बोलताना सांगितलं. यावेळी संजय तोडकर, स्वप्नील श्रीधनकर, उमेश काटकर, संतोष गायकवाड, प्रकाश बंडगर, विकास चव्हाण, सुगंधा डोंगरे, संदीप डोंगरे, सुधीर शहापुरे, स्वप्नील कुंभार, संजय चंदूरकर, राजू पेटकर आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.